Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. मेंबर ओळखीचा दिसतं का? हे आहेत कदम काकी.
हाय.
हाय पवार मॅडम, हाय. इकडे आहेत सज्जला मॅडम, करुणाताई आणि गौरी आहे आणि गीत काकी पुढे आहेत. मस्त अशी पिकनिक चालू झाली, पण पिकनिकमध्ये अजून मेंबर येणार होते, ते थोडे थोडे गळती लागली, <laughs> थोडे कमी झाले, पण आम्ही सगळ्यांना मिस करतोय आणि म्हटलं ठरवलंय तर प्लॅन करायचाच, म्हणून आम्ही पुढे आता प्लॅनला कॅरी फॉरवर्ड करतोय. आता आम्ही पोहोचलोय सफाळ्याला, विरारवरून ट्रेन पकडून. आता इथे पुढे काय होते तुमच्याशी नक्की शेअर करेन. माम माम छान ना माम? फिश रुसला. इकडे इकडे इथे ए. निशांक निशांक निशू ए बाई इकडे बघ. हा तिकडे माम दिसलं, इकडे बघ माझ्यावर. Baby shark do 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 do, baby shark do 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 do, baby shark do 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 do, baby shark, mamma shark do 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 do, mamma shark do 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 do. कर ना कर ना, पडशील. तिकडे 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 कदम काकी ना पकडायचं. अय्यो काकी कुठे लपली? कुठे कुठे गेले काकी? भावकर भावकर. निशा निशा काकीला कर. Baby shark do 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 do, baby shark do do. Fish fish fish.
आई खरं फिश आहे.
हम्म फिश छान आहेत. ए वाकून नाही बघायचं,
मम्मा
वाकून नाही बघायचं मम्मी.
मी पण, मला पण दे.
दे दे.
मला पण दे. मला पण दे.
खायला हा, टाकायला नाही. टाकायला काकीच टाकतील.
वाव बघा कधी करतात.
हा, त्यांचे ओढ बघ कसे दिसतात. बघ बघ बघ. अरे सगळा टाकताय.
अरे अरे पाण्यात टाकायचं मग.
व्हेज खाणाऱ्यांच्यासाठी उपमा नाश्त्यासाठी होता आणि त्याच्यानंतर जे नॉनव्हेज खाणार होते त्यांच्यासाठी बुर्जी पाव होता. त्याने त्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला आणि रूममध्ये गेलो. तर ही मस्त अशी रूम आम्हाला दिली होती. आम्ही सात जणी की आठ जणी होतो, त्यांच्यासाठी ही एकच मोठी रूम होती, ज्यामध्ये आम्ही मस्त आराम केला आणि नंतर मग पाण्यामध्ये पुलामध्ये एन्जॉय करायला निघून गेलो. व्हिडिओ कर. व्हिडिओ.
सफाळ्यावरून थोड्याशा अंतरावरती त्या डमडममधून आल्यानंतर आम्ही पोहोचलो ते हे स्टेप बाय लेक या रिस रिसॉर्टवरती. आणि इथे फक्त हा स्विमिंग पूल आहे, लहान मुलांच्यासाठी एक स्विमिंग पूल आहे. कारंजा आहे, तिथे तुम्ही डान्स करू शकता. आम्ही मस्त एन्जॉय केलं. दिवसभर या पाण्यामध्येच आम्ही डुंबत होतो आणि हे पाणी इतकं स्वच्छ होतं की त्यामुळे प्रत्येकाचा मोहच आवरला नाही की बाहेर कोण थांबणार. या दोघी बाहेर थांबणार होत्या ज्या पहिल्यांदाच पाण्यात उतरल्या आणि इतका एन्जॉय केला मस्त की निशांकमुळे आम्हाला थोडंसं म्हणजे त्याच्याकडे एक माणूस लक्ष ठेवायला पाहिजे होतं आणि मग बाकीचे आम्ही एन्जॉय करत होतो. आणि त्यानंतर मस्त आम्ही जेवलो वगैरे. जेवणासाठी पण त्यांचं जे वाडवळ पद्धतीचं जेवण होतं ते होतं, मटण होतं, चिकन होतं आणि व्हेजवाल्यांना व्हेज मध्ये पनीर वगैरे होतं.
काय काय आहे? ओके,
त्यामुळे ते सर्व खाऊन मस्त एन्जॉय झालं, एन्जॉय केलं आणि आम्ही मग पुढे घरी जायला निघालो.
दोन मध्ये.
अगं वेट कर
ते राईस वगैरे नको.
एक सेकंड.
घेतो आता, तुम्ही घेतलं का आम्ही घेतो.
तुम्ही व्हेजमध्ये पवार मॅडम?
नाही.
घेतो ना.
नाही, मला द्या ना जरा.
मटन
थांब.
बटाटा आणि मटन ते तुमचं चिकन नाही, आमचं चिकन सुकं ठेवतात आम्ही. आणि लोकांना ते ब- मटणामध्ये बटाटा आवडते.
Thank you.
नींबू.
हा एक लिंबू.
आपण
एक
अरे पापड तू पण ना काय,
मी मटण घेणार.
पापड पापड.
सगळ्याची टेस्ट घ्यायची म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलला सांगायला पाहिजे. चावल बाद में लेती हूँ. अहो द्यावं मला ह्याच्यात.
दे ग त्यांना. विचारून दे काय बटाटा पाहिजे का?
चिकन पण देऊ ना थोडं.
हं.
ते घ्या ना.
रस्सा दे,
घ्यायचे तुम्ही?
बटाटा नका देऊ, रस्सा द्या.
बटाटाचा.
रस्सा दे जरासा. नाही राहू दे, घ्या, बस झालं.
रस्सा दे ना हे करायला.
अरे बस झालं.
चिकन नाही.
घेतलं चिकन.
चिकन दिलंय, अजून काय?
घेतलं मी, नंतर गुलाबजामुन.
भात नंतर घ्या ना.
पुरी द्या अजून एक, निशांकला भरवते ना. Thank you. अजून एक येते व्हेजवाली.
तुम्ही व्हेज घेतलं?
त्या व्हेजच आहेत.
अच्छा, हा व्हेज आहे.
एवढंसं घेतलं.
नाही, मी गौरी आणि सज्जला मॅडमच समजलं.
चिकनचा मस्त चिकनचा वास मस्त येतोय.
हम्म.
चिकनचा वास छान येतोय. ए तू माझ्याकडे येते बाबू, जीवया इथे माझ्याजवळ.
आई, मी मटण घेतलंय, बटाटा आहे काय? त्या काकी बोलल्या मटण.
मटन पण आहे. हा, ते मटन आहे.
आई, हे मासे ना, मग अशी इकडे गेली तर इकडे यायचे इकडे.
नाही, मी मच्छी खाते फक्त, चिकन मटन नाही का त्याच्यामध्ये?
नाही ग, नाही.
ते देवळात जातात ना.
झोपले ते सगळे झोपले.
स्टे बाय लेक. आम्ही आलोय आता स्टे बाय लेकमध्ये आणि ह्या आहेत स्टे बाय लेकच्या ओनर, ज्या आमच्या फ्रेंड झालेत आता. <laughs> थांबा हा, असं इकडे मी बसते. तुम्हाला इकडे हा तलाव काढण्याची असं म्हणजे किंवा हे रिसॉर्ट बनवण्याची अशी इच्छा म्हणजे युक्ती किंवा काय म्हणतात त्याला
इच्छा, योजना.
योजना, कल्पना.
का हां कल्पना कशी सुचली?
मिस्टरांना कधीपासूनच किती दिवस झाले करायचंय करायचंय, बरेच वर्ष झाले.
हां
मग ते सासऱ्यांनी आधीच तलाव छोटे छोटे करून ठेवलेली, त्यांनी ते भात शेती लावायची ना, त्याच्यासाठी पाऊस कधीतरी पडतो, अनियमित पाऊस पडायचा, त्याच्यामुळे इथून त्यांनी ते पाईपलाईन करून शेतीसाठी ते पाणी यूज करायचं.
हां हां
मग ते शेती झाल्यानंतर भाजीपाला लावायचे. हे सगळं जास्त करून सासऱ्यांचीच मेहनत आहे माझी.
ओके, छान.
मग इथे एकाच वेळेला म्हणजे तिकडे मंडप वगैरे दिसते, म्हणजे तिकडे त्याचे डेस्टिनेशन लग्नाचे वगैरे हे असतं का?
हां, लग्नाचं. हं, हं, हं.
एका वेळेला किती लोक राहतील किंवा थांबतील एवढी?
आत्ता पंचवीस डिसेंबरला झाला तर नऊशे लोकांचं झालं.
म्हणजे तेवढ्या लोकांची जेवणाची सोय करता तुम्ही?
हां हां, आमच्याकडे तीन साडेतीन हजार लोकांची जेवणाची सोय होऊ शकते.
ओ ओके. आणि राहणे तेवढ्या लोकांची राहण्याची नाही राहण्याची नाही होत
राहण्याची राहण्याची जवळजवळ शंभर ते दीडशे लोक राहू शकतात.
एका वेळेला?
हं. म्हणजे ॲडजस्ट केलं तर ॲडजस्ट.
ओके.
हो
ॲडजस्ट केलं तर ओके. आणि काय तर विचारू? आणि जेवण जेवण क्वालिटी मस्त आहे, <laughs> आम्हाला आवडली.
हो
तुम्ही बाकी विरारला पण हे करताय ना, फूड ऑर्डर फूड ऑर्डर घेतात?
हो, विरारला पण फूड करतो. फूड ऑर्डर देतो, लग्नाची ऑर्डर घेतो.
हां
हं, आधी आमचं होतं यशवंत पार्क, म्हणजे ईस्टला होतं सर्वेच्या समोर.
हां
पण त्यांनी आता जरा बंद केलं. त्यांनी आता गार्डन हॉल होता, यशवंत गार्डन हॉल.
हां.
पण आता त्यांनी जरा ते बंद करून नवीन बांधलं बांधकाम चालू आहे. त्यामुळे ह्या वर्षी आमचं ते ऑर्डर्स कमी झाल्या जेवणाच्या, नाही तर लग्नाच्या सगळ्या होत्या.
लग्नाची ऑर्डर होते.
हां, पराग चौधरी त्यांचा हॉल आहे तो, यशवंत गार्डन हॉल.
ओके ओके. स्टेशनच्या बाजूला आठ नंबर.
समोरच आहे. नाही, आठ नंबरचा तो वेगळा, तो ते चौधरी वेगळे, ते पण आमचे नातेवाईकच लागतात.
हां. ओके.
हे इथे ईस्टला मरीनपाडा रोडला चिंतामणी मंदिर आहे ना, तिथे.
हम्म, हम्म. छान आहे. अजून काय प्रश्न का?
आणि आता ह्या म्हणजे कधीपासून हे चालू केलंय तुम्ही?
हे आता दीड वर्ष झालं.
दीड.
आंब्याची बाग तुमचीच आहे?
हं, आम्ही लॉकडाऊनमध्ये ते केलं पहिलं.
लॉकडाऊनमध्ये छान आहे. म्हणजे निसर्गरम्य वातावरण जर एन्जॉय करायचं असेल तर
लॉकडाऊनमध्ये केलं.
रात्रीचं तर अजून छान वाटत असेल.
हां हां,
हा लेक आहे.
रात्रीचं.
इकडे या रूम्स आहेत.
रात्रीचं एकदम छान छान, एकदम छान वाटतं आणि शांतता ना काही
तेच बोलते यांना.
हे पावसात इथे मला वाटतं पावसातच ती- त्या रूमची मज्जा जास्त येत असेल.
थंडी वाजते उलट. हो. हो हो, आहे ना पाव आमच्याकडे आहे ते दा शूटिंग.
हा, मला शूटिंग मग पाठवाल पाठवा ना ह्यांच्या मोबाईलवरती मला एच डीमध्ये, मग मी घेईल त्यांच्याकडून.
हो हो, हां, चालेल. हां,
छान वाटलं.
आहे केलेलं आहे. तुमचे मिस्टर सर्व्हिस करत होते.
पण तुमची कल्पना जी आहे ती मस्त वाटली.
हां. हं? काय?
कल्पना छान वाटली.
हो.
तुम्ही इकडे लक्ष देऊन असता ना विरारवरून येणं जाणं.
हां, ते चालूच असतं ह्यांचं. आज इतके कस्टमर आहेत, तितके कस्टमर आहेत, मग तुला जमत असेल तर ये, नाही तर मग असं काय नाही, ते ॲडजस्ट करतात. पण ते मग दोघींमुळे मला कधी कधी येता येतं, नाही तर मग त्यांचंही काम असतात ना दोघींची, मुलींची.
मुली काय करतात?
अ, एक इंटरव्ह्यू झाली, ती जॉब करते. हां, ती बाहेरून घरून करते सर्व्हिस. आणि एक बारावी बारावीची येतात कस्टमर.
पण इथलं वातावरण आणि इथलं सगळी जी
नाही, कुटुंबाची साथ आहे त्याच्यामुळे तुम्हाला
नाही,
लोकॅलिटी आहे
खूप चांगलं.
सासरे आहेत, नणंद आहे.
एक नंबर आहे. दिवसभर आम्ही पाण्यामध्ये मस्त डुंबलो आणि छान.
आणि हे पैसेची हे कमी असेल ना, म्हणजे रेट कमी आहे, त्याच्यामुळे कसं माणसं माणसाला खिशाला परवडतं त्या परवडणार आहे.
परवडणार आहे हो. रेट कमी आहेत तसे.
आणि कसं आपण व्यवस्थित देतो मुळात, म्हणजे असं किचकिच करणारे आले का फार कंटाळा येतो.
हो.
म्हणजे आपण कसं सगळं देतो आणि मग थोडंफार ॲडजस्ट करणं महत्वाचं आहे ना असं.
अर्थात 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 अर्थात.
की थोडं आपण मजा करायला येतो तर काही घरासारखं नाही की बाबा असंच आहे आणि तसंच तसंच पाहिजे.
नाही, असंच पाहिजे तसं नाही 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 खरं.
काही जण खूप छान येतात ऍडजस्ट करणारे, खूप मिळतात.
हो ना.
काही जण फारच अफाट असतात.
हो.
मग ते काय हे हो हो फारच.
ॲटिट्यूड. <laughs>
नाही, आम्ही पैसे देतो तर मग ॲटिट्यूडमध्ये राहणार, अशामध्ये असतात.
हो, मग ते तर सगळं असतं.
म्हणजे हा तेच ठीक आहे.
ते असतं, पण काही जण इतके ना मिळून मिसळून राहतात ना,
छान मस्त वाटलं.
हम्म.
तर खूपच माझ्या सासऱ्यांचं जाम कौतुक असतं.
सोलकढी तर एक नंबर होती, त्यामुळे आता ती अंगावर आली आणि आता आम्ही मस्त जरा वेळ गप्पा मारणार, झोपणार आणि मग निघणार.
आता आम्ही पण आलो ना माझी.
गौरी आणि पाळणा आहे.
हे काका आहे ज्यांचं हे मेन रिसॉर्ट आहे, त्या त्यांच्या सुनबाई आहे ज्यांचा आपण इंटरव्ह्यू घेतला आणि तिकडे त्यांचे मिस्टर आहे, दाखवते तुम्हाला. <laughs> अरे यांनी आमची खूप छान सोय केली. <laughs>
तो काढेल फोटो त्याला त्या बस.
हे काकांचे ते मुलगा आहे आणि खाली छान स्टे बाय लेक.
दिवसभर मस्त असं मैत्रिणीच्या सोबत एन्जॉय केल्यानंतर आम्ही घरी जायला निघालो आणि इतकं रिलॅक्स वाटत होतं. खूप दिवसानंतर आम्ही मैत्रिणी एकत्र भेटलो होतो आणि माझ्यासोबत आमच्यासोबत होत्या त्या रिसॉर्टच्या ओनर, ज्या त्यांनी काय काय आणलं होतं ते आम्हाला देत होत्या. तुळशीची पानं, तुळशीची झाडं म्हणजे रोपं जी लावू शकतो आपण ती, आणि त्यानंतर ऊस किंवा ते जाम वगैरे ते सर्व आम्हाला दिलं आणि आम्ही तिथून घरी निघालो.